आलेला आहे. अ, काय सांगाल?
हा जो उपक्रम अभिजीत ढोबळेंनी चालू केलेला आहे, हा मोहोळ तालुका मर्यादित न ठेवता त्याची संबंध महाराष्ट्राला आणि हिंदुस्थानाला आवश्यकता आहे. हे सामाजिक दुरावा कुठंतरी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर या परिक्रम यात्रेतून बंधुत्वाचं, स्नेहाचं नातं अधिक दृढ करण्याचा उपक्रम आज अभिजितनं अतिशय योग्य वेळी केलेला आहे, त्याबद्दल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आगामी विधानसभा दृष्टिकोनातून चर्चा चालू आहे की हे अ, संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले, त्याबद्दल कसं, त्याकडे कसं पाहता?
ही परिक्रम यात्रा आहे, ही राजकारण विरहित आहे. मगा अभिजीत ढोबळे यांनी आपल्या प्रस्ताविकामध्ये सांगितलेलं आहे की कुणी याचं राजकारण म्हणून करता पाहू नये, त्याच्यावर आपण समजून घेतलं पाहिजे आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण, समाजसेवा आहे तो राजकारणच आहे का?
खरं तर पाहिलं तर आता अ, खूप दिवसांनी ढोबळे यांच्यासोबत तुमची आता भेट झालेली आहे त्याच्या माध्यमातून, आणि खरं आता पाठीमागे काही नागरिकांच्या मते म- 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 असं त्यांच्या तोंड आलं की यशवंत मानेचा पत्ता कट होणार आहे आणि ढोबळे यांची वर्णी लागणार आहे.
हे तुमचं मत आहे, हे नागरिकांचं मत नागरिक ठरवतील ना त्यावेळेला, योग्य वेळा नागरिक ठरवतील, त्यामुळे आपण कोण सांगणार?
नागरिकांच्या तोंडात. रा- मला आतापर्यंतच्या निवडणुकीत आपण ज्या पक्षाला पाठिंबा दिला त्या पक्षाला भरघोस मताने निवडून आले आहे. आता लोकसभेच्या धर्तीवरती चौसष्ट हजारचं लीड गेलंय, मग पाटील बोले मतदार बोले, आधी अशी परिस्थिती आज एकंदरीत राहताना काय वाटतं?
असं नसतंय. लोक स्वतंत्र आहे, लोकांना लोकांच्या मताचा आदर करणं हे आपलं काम असतंय. त्यामुळे लोकांनी जो निर्णय घेतला असतो त्याचं फक्त आपण स्वागत करायचं असतं. हा कुणाचा काय ताम्रपट नाहीये, कुणाचं म्हणजे हक्काचं असं मतदान मतदान स्वतःच असतं असं काही नाहीये. शेवटी लोकांच्या लोक विचाराला मतदान करत असतात. सर तसंच काय
सरांचे सरांचे
आज तरुणाईला एकत्र करून
तुम्ही थांबा, मग नाही येणार.
एक परिक्रमा आनंद यात्रा मोहोळ तालुक्यातून निघाली असताना मालकांनी आशीर्वाद दिलेले आहेत, दामोदरे साहेबांनी याचं नियोजन केलेलं आहे आणि अभिजीत ढोबळे हे ह्या आनंद परिक्रमाचे संयोजक सूत्रधार आहेत. माणसा माणसातलं अंतर कमी व्हावं, लोकांच्या समस्येचा अभ्यास व्हावा, मोहोळ तालुक्यातल्या माणसांची दुःख समजून घ्यावीत या हेतून सुरू झालेली ही यात्रा एकशे एक्केचाळीस गावात जाणार आहे. त्यातल्या समस्या ऐकून घेणार आहे. कीर्तनकारापासून भारुडकारापर्यंत त्या गावाचं मनोरंजन करत करत आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी, वीज यांच्या समस्या समजून घेणार आहे. अशा कार्यक्रमाला आपण सगळेजण आलात, त्यांचं स्वागत करून ही यात्रा पुढे जावी आणि तीन तालुक्यात जाणारी यात्रा सर्वांचं समाधान करणारी ठरावी. सर्व देवदेवतांचं आणि धर्माचं रक्षण करत सर्व समाजाचा आदर करत ही यात्रा पुढे जावी अशी अपेक्षा करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्वांनी अल्पाहार घ्यायचा बरं का. स्टेजच्या उजव्या बाजूला आहे. संस्थेतील कर्मचारी यांनी थोडं वाटपासाठी मदत करायची आहे.
नमस्कार.
गेल्या काही अनेक वर्षापासून आपण राजन पाटील यांच्यावरती सतत टीका करत असले दिसून आले, पण आता कुठेतरी कुठल्या माध्यमातून आपण जवळीकता साधण्याचा प्रयत्न करताय?
माणसाची परिस्थिती ज्या वेळेला बदलते, निसर्गातलं वातावरण बदलतं, त्यावेळेला माणूसही बदललेला असतो. अशा परिस्थितीत महायुती म्हणून आम्हा सगळ्यांना श्रेष्ठीनीच वरून एकत्र आणलेला आहे आणि आम्ही इथं काम करताना देखील असं समोरासमोर कधी आमचे वाद झालेले आहेत अशी गोष्ट नाही. या सगळ्या परिस्थितीत चांगल्या कामाचा आदर करणं, पुढं जाणं आणि आपल्या काळ्याईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याला आधार देणं हेच आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे, ते आम्ही करायला लागलोय.
कुठेतरी अभिजीत ढोबळे यांची विधानसभेसाठी चाहूल वाटते.
अजून लांब आहे, सहा महिने अवकाश आहे. एवढ्या लवकर त्याचा विचार करणं, माणूस विसराळू आहे, या अशा गोष्टी लोकांच्या लक्षात राहतात अशी परिस्थिती आहे नाही. पण सहा महिन्यानंतर येणारी परिस्थिती काय असेल किंवा येत्या दहा वर्षामध्ये त्यानं सेवा केल्यानंतर त्यावेळेला हा उमेदवार म्हणून चालेल का, याचा लोकांनी विचार करायचा.
कालच्या एका सभेमध्ये खुद्द शरद पवार यांनी असं म्हटलं की माझ्यासाठी दार उघडे आहेत, मग राजन पाटील आता अजित पवार गट सोडून राजे शरद पवार गटात जातील असं वाटतं आपल्याला?
तसं तसं काय बघितलं नाही मी. साहेबांचं धोरण सहा महिन्यानंतर कळतं, त्यांनी आत्ता बोलले तरी, त्यामुळं ते काय बोलले त्याचा अभ्यास करून, माझा स्वभाव बोळवट असल्यामुळं मी माहिती घेतो आणि मग सांगतो.
महाविकास आघाडीला आतापर्यंत जे महायुतीला आघाडी महायुतीला जे लोकसभेला जे पराभव पत्करावा लागला, महायुतीचं कुठेतरी निचांक गाठलेला आहे, मग कुठेतरी महायुतीसोबत महायुतीने राजन पाटील यांनी
लाख लाख मोलाचं मत मागताना आपण नम्र असावं हा राजकारणातला महत्त्वाचा मुद्दा आहे. अशा वेळेला ज्या पद्धतीनं आता लोकांनी ही जागा दाखवलेली आहे, आता पाय जमिनीला लागावेत आणि माणसाला समजून घेऊन नेत्यानं पुढे जावं, अशाच प्रकारचे सध्याचे दिवस आहेत. ते बदलता येतात का, आपल्याला दुरुस्त होता येतं का, हे आपण समजून घेऊया.
दादा, शेवटचा प्रश्न,
मोहोळ परिक्रम यात्रेचा उद्देश काय आहे?
उद्देश काय? फक्त समता, मानवता, बंधुता जे आहे तेवढाच उद्देश आहे, बाकी कोणताही उद्देश याच्यामध्ये नाहीये.
अच्छा अच्छा,
आणि मी मगाशी पण सांगितलं आणि याच्या आधीच्या पण प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आपल्याला राजकीय उद्देश हा कुठेही नाहीये. ज्यावेळेस माणसांच्या मध्ये जाईल, लोकांमध्ये माझी ओळख होईल, त्या ओळख झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगेन की आपल्याला थोडीशी लोकांची ओळख होण्यासाठी मला या यात्रेमध्ये जाऊ द्यात, लोकांचं मत समजून घेऊ द्यात, त्याच्यानंतर आपण याच्यावरती बोलूया. कोणताही राजकीय हेतू नाही, गैरसमज करून घेऊ नका कृपया.
ठीक आहे, धन्यवाद.
काय झालं? नको म्हणले, विचारा नको म्हणले का?
चला, मला पहिला.